सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सर स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न सर्व समाजामध्ये सध्या गाजत आहे. प्रत्येक समाज, धनगर समाज असो, मराठा समाज असो, प्रत्येक समाज हा आपल्या आरक्षणासाठी लढाई लढत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील परिट समाजाचे दोन नेते ज्यांनी आरक्षणाच्या संदर्भात पाठपुरवा प पुरवठा केलेला आहे, असे दोन नेते आहेत. अनिलजी शिंदे आहेत आपल्यासोबत आणि सुधीरजी आज आपल्यासोबत आहेत. तर अनिलजी, परिट समाजाच्या मागण्या नेमक्या काय आहेत व अ, पाठपुराठा कोणत्या पद्धतीने चालू आहे सध्या?
गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आम्ही गेल्या साठ वर्षापासून ही लढाई लढतो आहे. या महाराष्ट्रामध्ये आरक्षण हे आमचं, आम्ही ज्याप्रमाणे मराठे मागतात, धनगर मागतात किंवा मुस्लिम मागतात या पद्धतीचं आमचं आरक्षण नाही आहे. आमचं आरक्षण आम्ही एकोणीसशे साठपर्यंत महाराष्ट्रामध्ये या दोन जिल्ह्यामध्ये भंडारा आणि बुलढाणामध्ये शे शेड्यूल कास्टमध्ये होतो. त्याचे आजही त्यावेळेचे शेड्यूल कास्टचे कास्ट सर्टिफिकेट आमच्याकडे आहेत. या देशामध्ये आजही आम्ही अठरा राज्यामध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहोत आणि त्या घटनादत्त अधिकारानं आहोत. म्हणजे आम्हाला कॉन्स्टिट्युशनली आमचा तो अधिकार होता आणि या बाकी उर्वरित अकरा राज्यामध्ये आम्हाला त्यामुळे वगळला गेलेला, त्यामध्ये महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा हे प्रयत्न झालेत. शासनाने एकोणीसशे एकोणऐंशीला पहिली शिफारस केंद्राला पाठवली की ही जात या महाराष्ट्रामध्ये शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेली आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेली आहे आणि या जातीला रुरलमध्ये आजही अनटचेबिलिटीची ट्रीटमेंट आहे, हे स्पष्ट लिहिलेली शिफारस या राज्य शासनाच्या चीफ से सामाजिक न्याय मंत्रालयाच्या चीफ सेक्रेटरीनं ही केंद्राला पाठवलेली आहे. आणि एकोणीसशे एकोणऐंशीला इथं शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना तेव्हापासून जी आमची शिफारस, आजही आम्हाला तो अधिकार मिळालेला नाही. त्यानंतर दोन हजार एकमध्ये या समाजासाठी डॉक्टर भांडे समिती गठीत करण्यात आली आणि ही राज्यपालांना गठीत केलेली समिती आहे. या समितीच्या जो दोन हजार दोनमध्ये रिपोर्ट आला, त्या रिपोर्टच्या फाइंडिंगमध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की ही जात या राज्यामध्ये नवीन आरक्षण मागत नाही, हे पूर्ववत यांना त्या प्रवर्गात टाकण्यात यावं, कारण यांना चुकीने त्या प्रवर्गात त्या प्रवर्गातून वगळण्यात आलेलं आहे. तर चुकीनं कसं, तर आर्टिकल तीनशे एक्केचाळीस प्रमाणे या देशामध्ये एखाद्या जातीला जर एस सीच्या प्रवर्गात टाकत असेल तर आर्टिकल तीनशे एक्केचाळीस प्रमाणे राज्य शासनाने तो प्रस्ताव पाठवावा, केंद्र सरकारने तो दोन्ही सभागृहामध्ये बहुमताने पास करावा, त्यानंतर तो राष्ट्रपतीकडे पाठवावा आणि त्याच्यानंतर त्याला काढता येईल किंवा टाकता येईल त्या प्रवर्गामध्ये. मग आम्ही गेल्या पन्नास वर्षापासून या शासनाला हे विचारतो की हे जे दोन जिल्हे शेड्यूल कास्टमध्ये होते यांना काढताना केंद्र शासनाची अमेंडमेंट कुठेच नाही, ती अमेंडमेंट आम्ही विचारतो आहे आणि अमेंडमेंट असल्याशिवाय तुम्ही काढू शकत नाही. हा इनजस्टिस भांडे कमिटीनं दोन हजार एकमध्ये सिद्ध केलेला आहे आणि त्या फाइंडिंगमध्ये स्पष्ट झालेलं आहे की यांना तीनशे एक्केचाळीसचा भंग करून या प्रवर्गातून वगळण्यात आलेला आहे. ही चुकीची दुरुस्त करून यांना पूर्ववत, मी परत परत म्हणतो की पूर्ववत म्हणजे हे होते, त्यांना पूर्ववत त्या प्रवर्गात टाकून यांच्यावरचा अन्याय दूर करावा, हे भांडे समितीनं म्हटलेलं आहे. हा इनजस्टिस आहे. त्यामुळे मी जे म्हणतो की या महाराष्ट्रामध्ये धोबी जो आरक्षण मागते तो धनगराप्रमाणे, मराठ्यांप्रमाणे किंवा मुस्लिमांप्रमाणे नाही आहे. हा आमचा संविधानिक हक्क आहे, चुकीच्या पद्धतीने हिरावलेला आहे. परंतु आम्ही संख्येनं कमी असल्यामुळे आमच्यावर हे शासन दुर्लक्ष करत आहे. आज आम्हाला हा प्रश्न आहे की हा देश खरंच शिव संविधानावर चालतो की नाही चालत? आणि जर हा संविधानावर चालत असेल तर गेल्या चाळीस वर्षापासून आमची साधी चुकीची दुरुस्ती जर हे संविधान करत नसेल तर मग आम्ही मतदान कशासाठी करतो? महाराष्ट्रात आम्ही तीन तीस लाख धोबी आहोत, आम्ही कमी नाही आहोत, परंतु केवळ आमचा मतदानापुरता उपयोग केला जाते आणि सत्तेत पक्ष कुठलाही येवो. आज आम्ही एक चार दिवस पहिले केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री वीरेंद्र कुमारजी खाटीक यांच्यासोबत नॅशनल धोबी महासंघाच्या वतीने मिटिंग लावली आणि अकरा राज्यातले प्रतिनिधी त्यांच्यासोबत बसलो. हा इनजस्टिस त्यांना समजावून सांगितला की आम्ही तुम्हाला जे आरक्षण मागतो हे समजू नये, तुम्ही तुम्ही पहिले हे समजून घेतलं पाहिजे की धोबी समाजाची जी फाइंडिंग आलेली आहे भांडे कमिटीची, तो अहवाल तुम्ही शासनानं स्वीकारलेला आहे, त्या अहवालाप्रमाणे यांना यांचा न्याय दिला पाहिजे. ही विनंती आम्ही केंद्रीय सामाजिक न्यायमंत्र्यांना केली. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्र्यांनी ताबडतोब त्याच्यावर मिनिट्स बनवले. हे गेल्या सत्तर वर्षाच्या लढाईमध्ये पहिल्यांदा झालं की त्याचे मिनिट्स बनले आणि प्रोसिडिंग बनवून त्यांनी स्वतः ते ट्विटरवर हँडल केलं आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री वीरेंद्र कुमारजींनी हँडलवर ट्विटर केल्यानंतर त्यांनी स्वतः या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह आणि जे पी नड्डाजी यांना टॅग करून ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. निश्चित आम्ही हे केंद्रामध्ये ही लढाई लढतो आहे. आम्हाला आमचं हक्काचं संविधानिक आरक्षण मिळेल ही आशा ठेवूनच आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून लढतो. परंतु आज या शासनाने आमच्या चार पिढ्या मातीत घातल्यात. आमच्या पोरांचे शिक्षण गेलेत, आमच्या नोकऱ्या गेल्यात, आमच्या बाबांच्या नोकऱ्या गेल्यात आणि आज महाराष्ट्रातला धोबी, माझा जर मुलगा असेल धोबी बांधवाचा, त्याला जर अठ्ठ्याण्णव टक्के तो मेरिट येत असेल तर त्याला एम बी बी एसला ॲडमिशन मिळत नाही. परंतु एस सी प्रवर्गातला जर पंच्याऐंशी टक्क्यावाला असेल तर तो एम बी बी एस होऊन राहिला. असे हजारो माझे आमचे विद्यार्थी असतील, आम्ही असेल, हे हजारो डॉक्टर इंजिनियर होण्यापासून वंचित झालेत. आम्हाला आजही उत्तर प्रदेशच्या असेंब्लीमध्ये आरक्षण असल्यामुळे, उत्तर प्रदेशामध्ये आम्हाला आरक्षण आहे, बिहारमध्ये आम्हाला आरक्षण आहे, तर उत्तर प्रदेशच्या असेंब्लीमध्ये आमचे आजही अकरा आमदार आहेत, बिहारच्या असेंब्लीमध्ये आमचे सात आमदार आहेत आणि ही आज महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये आमचा एकही आमदार नाही. याचं कारण हे आहे की आमचं प्रतिनिधित्व हिरावलं गेलं. आरक्षणाचा स्पष्ट दुसरा अर्थ असा होतो की ते त्या जातीला दिलेलं प्रतिनिधित्व आणि आमचं प्रतिनिधित्व एकोणीसशे साठ साली चुकीच्या पद्धतीने हिरावलं गेलं. त्यामुळे आज आम्हाला संसदमध्ये आमचं प्रतिनिधित्व नाही, त्याच्यामुळे आमचा आवाज कोणी उचलत नाही, आम्हाला त्या कवळीचा त्या आरक्षणाचा आम्हाला फायदा झालेला नाही. आजही आमचा माझा समाज बांधव एखादा क्लर्क असेल तर तो कदाचित सुप्रिटेंडंट झाला असता, एखादा कॉन्स्टेबल असेल तो डी वाय एस पी झाला असता. इतकं मोठं नुकसान गेल्या पन्नास वर्षापासून या शासनाने आमचं केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रातले संपूर्ण तीस लाख धोबी बांधव आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करून ही लढाई लढतो आहे. जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढतात आहेत, त्यांनी निश्चित मागावं, आरक्षण मागण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, परंतु शासन हे आम्हाला अंडर एस्टिमेट का करते? कारण आमची संख्या कमी आहे.
मग हा मग हे राज्य हुकुमशाहीवर चालते का? संविधानावर चालत नाही का? जर जरांगेची संख्या जास्त असेल तर त्याच्यासाठी तुम्ही रात्रीला निर्णय घेऊ शकता, आठ दिवसात निर्णय घेऊ शकता, निर्णय बदलता, जी आर काढता. तर गेल्या पस्तीस वर्षापासून धोबी समाज लाईनीत उभा आहे त्याच्या आरक्षणासाठी आणि ते त्याचं संविधानिक आरक्षण आहे. ज्यांचे संविधानिक आरक्षण नाहीत त्यासाठी तुम्ही रात्रीला मंत्रालय उघडून निर्णय घेता आणि ज्यांचे संविधानिक आरक्षण गेल्या पस्तीस वर्षापासून हे तिथे उभे आहेत, असे छोटे छोटे समाज भरपूर आहेत. आज कुंभार समाज एस सीमध्ये होता, नाभिक समाज एस सीमध्ये होता. या बारा बलुतेदारांवर जे शासन ज्या पद्धतीनं गेल्या सत्तर वर्षापासून अन्याय करीत आहेत, यापुढे बारा बलुतेदार जागृत झालेला आहे. आम्ही आमचे संविधानिक आरक्षण घेतल्याशिवाय निश्चित आम्ही चूप बसणार नाही, कारण आमच्यावर जे काही पन्नास वर्षापासून हे शासन अन्याय करत आहेत, भविष्यात आम्ही याचा बॅकलॉगसुद्धा भरून मागू, कारण आमचं ते संविधानिक आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आम्ही भीक नाही मागत, आम्ही नवीन आरक्षण नाही मागत, आमचं तुम्ही चुकीनं काढलं. आणि हे भांडे कमिटीच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेलं आहे की केवळ शासनाच्या चुकीमुळे यांना त्या प्रवर्गातून वगळण्यात आलेलं आहे. ही चुकीची दुरुस्ती करून यांना पूर्ववत त्या प्रवर्गात टाकण्यात यावं, ही फाइंडिंग या राज्याच्या राज्यपालांनी दो चार सप्टेंबर दोन हजार एकला जी संविधान ज्या विधानभवनामध्ये जी कमिटी गठीत केली त्या राज्यपालाच्या कमिटीच्या ह्या फाइंडिंग आहेत. आणि ती काही साधी एन जी ओ नाही. आणि हे शासन साधे एन जी ओचे रिपोर्ट कधी कधी मानते आणि राज्यपालाच्या कमिटीच्या रिपोर्टसाठी आम्हाला चाळीस वर्षापासून न्याय देत नाही, ही फार आमच्या आमची शोकांतिका आहे.
माझा एक प्रश्न असा आहे की जसं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दाखवल्याची नोंदी आढळल्या की त्यांना ओबीसीमध्ये घेतलं जातं, तसं आपल्या भंडा भंडारा जिल्ह्यामध्ये बी काही बांधवाकडून जुने एस सीतले काही पुरावे आहेत का? त्यांना मग मग त्यांना मग एस सीमध्ये घेतलं पाहिजे असं तुम्हाला असं वाटतं का?
हो, निश्चित. आजही आमच्याकडे एकोणीसशे साठपर्यंतचे भांडे कमिटीमध्ये भंडारा जिल्ह्यातले शेड्यूल कास्टचे कास्ट सर्टिफिकेट आहेत. पाच दिवस पहिले केंद्रीय सामाजिक न्याय मंत्र्यासोबत जी मीटिंग झाली त्यामध्ये मी ते कास्ट सर्टिफिकेट त्यांच्यासमोर मांडले की आम्ही शेड्यूल कास्ट भंडारा जिल्ह्यात एकोणीसशे साठपर्यंत होतो, बुलढाण्यात होतो, हे त्याचे पुरावे आहेत. आणि ते कास्ट सर्टिफिकेट त्या एस डी ओनं, त्या कलेक्टरनं कशाच्या आधारावर निर्गमित केलं तर त्याचा आधारसुद्धा आहे. त्याचा आधार आहे सोळा एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासचं गॅजेट. आम्ही या राज्यामध्ये मी जे पुरावे सादर केले एकोणीसशे एकतीसचा भारत अधिनियममध्ये आम्ही शेड्यूल कास्ट आहोत, सी पी अँड बेरार असेपर्यंत आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दी अनटचेबल, त्याच्यात सी पी अँड बेरारमधले जे पाच जिल्हे एस सीमध्ये होते ते स्पष्ट आहेत. आणि एकोणीसशे छप्पनचं सी पी अँड बेरारच्या रुलिंगमध्ये आम्ही शेड्यूल कास्ट आहोत. चार डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीसच्या पहिल्या शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये आम्ही शेड्यूल कास्ट आहोत. अशा पद्धतीनं हे सगळे पुरावे आम्ही शासनाला दिलेले आहेत आणि आम्ही त्या कागदाच्या ऑथेंटिक कागदाच्या भरोशावर ही लढाई लढतो आहे. अनिल शिंदे मागते म्हणून आरक्षण नाही पाहिजे, जसं जरांगे पाटील उठले म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे, ही लढाई या पद्धतीची नाही. जे ऑथेंटिक पेपर आमचे जे आहेत, जे भांडे कमिटीनं सबमिट केलेले आहेत, जे भांडे कमिटीनं फाइंडिंग आणलेले आहेत, तो अन्याय आमच्यावरचा सिद्ध झालेला आहे, ते आरक्षण आम्ही मागतो आहे.
जसं आपले दुसरे अ, म- आरक्षणा संदर्भात अभ्यासक आहेत, त्यांनी अ, पाठपुरावा केला असेल, सुधीरचे आहेत. सुधीरचे आपण बा बाटी आयोगापुढं पण आपण युक्तिवाद केला आहे. तर एकंदरीत ही म्हणजे समाजाला कुठंतरी मुंबईला फाईल किंवा दिल्लीला फाईल हा सगळा घोळ आहे राजकीय नेत्याकडून केला आपल्या समाजाला केला जातो. हा नेमका काय घोळ आहे आणि आरक्षणाची सध्या स्थिती काय आहे ही समाजाला आपण का- काय सांगाल?
मुळात हा जो घोळ आहे, शासनाचे जे अ, केंद्र शासनाचे जे निकष ठरवून दिलेले पंचवीस सहा दोन हजार दोनच्या वेळेस, त्याच सुमारास महाराष्ट्र शासनाने जी भांडे समिती नि निर्माण केलेली होती धोबी आरक्षणाबद्दल, त्याचा देखील अहवाल आलेला आहे. त्या अहवालामध्ये स्वच्छ स्पष्ट म्हटलेलं आहे की धोबी जात ही अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करत असल्याकारणाने या धोबी जातीला एस सीचं वर्गीकृत एस सी वर्गात समावेश करण्याची त्यांनी शिफारस केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी, जोपर्यंत शासन एस सी वर्गात त्याची समा त्यांचा समावेश करण्यात येत नाही तोपर्यंत एस सी प्रवर्गाला असलेल्या सोयी सवलती या धोबी जातीला देण्यात याव्यात. पण शासनाने दोन हजार दोन सालापासून या शिफारसीकडे सातत्याने दुर्लक्ष केलं. असं असताना देखील समाज बांधव आमचे धोबी समाजाचे लोक खूप शिकलेले आहेत, खूप ल लढलेले आहेत, अशातला भाग नाही, तरी देखील कायद्याच्या कक्षेमध्ये शांततेने या गोष्टींचा पाठपुरावा करत असेल. भारतीय संविधानात तीनशे एक्केचाळीस आर्टिकल अनुच्छेद जे आहे तीनशे एक्केचाळीस दोन नुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण भांडे समितीने सिद्ध केलेलं आहे, विविध जे घटक आहेत त्यांनी सिद्ध केलेले आहे. त्याच्यानुसार आर्टिकल पंधरा चार व आर्टिकल सोळा चारच्या नुसार शैक्षणिक व सामाजिक आरक्षण आपल्याला धोबी जातीला कशा पद्धतीने मिळेल याचा आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो. शासनाने आर जी I G आहे, केंद्र सरकारच्या आर जी I म्हणजे register of government of India यांनी काही क्वेरीज काढलेल्या होता आणि त्या अहवालावर बार्टी जी महाराष्ट्र शासनाची संस्था आहे त्याच्याकडनं रिपोर्ट मागितला होता. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एवढी देश पातळीवरची संस्था असताना आर जी आयचा जो अहवाल होता त्याच्यात कोणताही कायदेशीर मुद्दे नसताना, त्यातले कोणतेही मुद्दे महाराष्ट्राला लागू अस नसताना केवळ केवळ मध्य प्रदेशच्या राज्याचा उल्लेख करून आमची अशी दिशाभूल केलेली होती. त्या अहवालाबद्दल सादरीकरण आम्ही बार्टी या संस्थेत सतत चार पाच तास केल्यामुळे बार्टी संस्थेची खात्री झालेली आहे खरोखर धोबी साहेब धोबी जातीवर अन्याय झालेला आहे आणि त्यांच्याकडे अशी सक्षम सक्षमता नव्हती की ही शिफारस करावी. त्यामुळे तो यथोचित अहवाल शासनाकडे सामाजिक न्याय विभाग मंत्रालय मुंबईला इथे गेला, तसंच तो अहवाल दिल्लीला गेला आहे आणि दिल्लीच्या माध्यमातून आर जी आयकडे गेला आहे. इथे नमूद करावीशी अशी गोष्ट वाटते, आर जी I ही जी आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जो ॲक्ट आहे, सेन्सस क census act nineteen forty eight आहे, त्याच्यानुसार census commissioner register of government of इंडियाची नेमणूक करण्यात येते. त्यांची जबाबदारी एवढीच दिलेली आहे की लोकसंख्येबद्दल जी माहिती आहे, किती संख्या आहे, लोक कशा पद्धतीने घरात राहतात, कशा पद्धतीने आहे राहतात, याबद्दल विवेचन करणे, त्याचे आकडेबद्ध माहिती देणे. परंतु एखादी जात एस सी वर्गात घालायची की नाही घालायची असं अधिकार त्या कायद्यामध्ये कुठेही लिहिलेलं नसताना असं असताना देखील केंद्र सरकार उगीचच ते आर जी आयकडे ही फाईल त्या अभिप्रायासाठी भरतो. हे घटनाबाह्य आहे, हे बेकायदेशीर आहे, त्याचा विरोध धोबी समाज सातत्याने करतं. ती फाईल आता केंद्र सरकारकडे या माध्यमातून आमचा त्याबद्दल पाठपुरावा हा सातत्याने चालू आहे. आणि धोबी समाज हा शांत पद्धतीने आहे. तुम्ही बघा, आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या जातीचे आरक्षण दिसतात. धोबी समाजाचा आवाज त्यात येत नाही आहे, कारण त्यांची संख्या जरी कमी असली तर ते सक्षमच नाही. फक्त शासनाचा एक त्याच्याबद्दल युक्तिवाद असा असतो की धोबी जाती ही अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करत नाही. हे धादांत खोटं आहे, हे धादांत खोटं आहे. भांडे समितीमध्ये तत्कालीन जे दादासाहेब रुपवते सामाजिक न्यायमंत्री, त्यांनी स्वच्छ स्पष्ट म्हटलेले की या जातीच्याबद्दल भारतीय राज्यघटनेमध्ये एकोणीसशे पन्नासची जी ऑर्डर निघाली होती त्याच्यात ही चूकच झालेली आहे, यांना वगळण्यात आलेली आहे, ती तातडीने दुरुस्त करा. असं असताना देखील आर जी आयच्या मागे लागून लागणे आम्ही National Commissioner of Schedule Caste यांच्याशी आम्ही विचारविनिमय करायला तयार आहोत, कारण आमचा आमची मागणी ही न्याय असताना धोबी समाजाकडे हेतुस्तः निर हेतुस्तः दुर्लक्ष करण्यात येत आहे. तरी अशा पद्धतीने आम्ही सातत्याने शांततेच्या मार्गाने हा लढा अशाच पद्धतीने पुढे चाललो. दिल्लीच्या तिथे आमचे प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्र शासनाशी देखील आम्ही वारंवार पाठपुरावा करून, मंत्रालयात पाठपुरावा करून, विविध अधिकाऱ्यांशी चर्चा मसलत करून शेवटी काही प्रमाणात का होईना महाराष्ट्र शासनाने सकारात्मक अहवाल दिल्ली सरकार केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांना पण धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे हा ही गोष्ट आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टेबलावर पाठवलेली आहे, त्यांच्याकडनं ॲक्नॉलेज आपल्याला प्राप्त झाले. त्याचप्रमाणे माननीय अमित शहा गृहमंत्रालयाचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे पण या गोष्टीचा पाठपुरावा चालू आहे. आणि बऱ्यापैकी आम्हाला असं वाटतं की आता शासन, दिल्ली सरकारचं जे शासन आहे, आमच्या मागणीकडे लक्ष द्यायला चाललेलं आहे. आम्ही समाजात याबद्दल विविध पद्धतीने विविध पातळीवर प्रबोधन करून धोबी समाजाला जो अतिशय गरीब आहे, अतिशय मनुस्मृतीच्या काळापासनं, गरुड पुराणापासनं ते आज तागायत एकोणीसशे शेहेचाळीस सारखं जे एक कास्ट इन इंडिया जे हुटन साहेबाचं ज्यांनी एकोणीसशे एकतीसची जनगणना, अशा अधिकाऱ्यापर्यंत धोबी जात कशा पद्धतीने अस्पृश्य आहे, तेच तत्त्व लक्षात घेऊन आज अठरा राज्यांमध्ये धोबी जात एस सी आरक्षणात आहे, पाच केंद्रशासित प्रदेशात आहे, मग इतर राज्यात का नाही, ही दुजाभाव का, याचं कोणतंही संयुक्तिक कारण शासनाकडे नसल्या कारणाने संपूर्ण भारतात भारतात महाराष्ट्रासकट धोबी जातीचा समावेश एस सी वर्गात करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. जय हिंद, जय गोपाला.
तर माझा एक लास्टचा प्रश्न असा आहे की आता ह्याच्यानंतर परीट समाजाची किंवा संघटनेची काय भूमिका राहील?
परीट समाजाची आता भूमिका हेच राहील की आम्ही करो या मरोच्या भूमिकेत आहोत. आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण समाज बांधवांना आम्ही हे आव्हान देतो आहे, आम्ही बोलवत आहे की ही तुमच्या प्रत्येकाच्या हक्काची लढाई आहे. ही आम्हाला आमदार खासदार बनण्यासाठी नाही, हे कोणत्या प्रतिनिधित्वासाठी नाही किंवा पक्ष कोण्या पक्षानं आम्हाला फेकलेल्या तुकड्यासाठी सुद्धा नाही. आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही, आम्ही समाजाचे आहोत आणि समाजाने एकत्र येऊन आपल्या आरक्षणासाठी ही लढाई लढली पाहिजे. नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही प्रत्येक दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आम्ही पंधरा हजार, वीस हजार, दहा हजाराच्या कमी आम्ही नाही. आणि प्रत्येक येणारा आमदार निवडून हा दोन हजार, पाच हजार, तीन हजाराच्या वर येत नाही. आम्ही निश्चित आमची निवडून येण्याची ताकद महाराष्ट्रात प- संपूर्ण म- मतदारसंघात नसेल, पण पाळण्याची ताकद आमची प्रत्येक मतदारसंघात आहे. आम्ही निश्चित जर या सरकारने आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही फक्त आणि फक्त यांना पाळण्याचं काम करू. भलाही आम्ही निवडून येणार नाही, परंतु आमचं उपद्रव मूल्य शून्य आहे. म्हणून आम्हाला अंडर एस्टिमेट शासनाने करू नये. शासनाने हे समजून घ्यावं आणि महाराष्ट्रातल्या समाजाने सुद्धा समजून घ्यावं की तुम्ही जर अन्याय सहन करत असाल तर अन्याय सहन करणं हा सुद्धा एक गुन्हा आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या धोबी बांधवांना हा अन्याय गेल्या पन्नास वर्ष आपण आपण सहन करतो. आपण केव्हा जागे होणार आणि आपण आपल्या अन्यायाचा प्रतिकार केव्हा करणार, हा सुद्धा माझा प्रश्न महाराष्ट्रातल्या संपूर्ण धोबी बांधवाला, सर्व भाषिक धोबी बांधवांना, ते कनोजिया असतील, बुंदेले असतील, मराठी धोबी असतील, तेलुगू धोबी असतील, सगळ्यांना माझा प्रश्न आहे, आरक्षणाच्या लढाईसाठी आपण सगळ्यांनी एक क्षेत्र होऊन ही लढाई आपण ताकदीनं लढली पाहिजे, एवढीच त्यांना विनंती करतो. आणि जय हिंद, जय गाडगे बाबा.
धन्यवाद.